तर आलो आहे आणि ते उतू मॅडम बोलतात ना, तांदूळ घेऊया आपण घरी.
आणि तांदूळ महाग किती आहेत बघा, सिक्स्टी फोर सिक्स्टी एट, खायला पण नको आता का.
<laughs> तर बँकेत आलो होतो, बट बँकेत काही काम झालं नाही. आपलं Mumbai Mumbai ला पण इंटरनेट नाही बाळा, काय त्या बँक आहे, इंटरनेट नाही बोलते ती.
हा मी आणि आम्ही आता जेवतोय. पिनू शेट पण आणि गणू शेट, तो गणू.
नमस्कार मंडळी, तर मी आलोय आता Mumbai मध्ये. डायरेक्ट डायरेक्ट थेट Mumbai मधून व्हिडिओ बनवतोय मी आज. <laughs> आणि मी आलोय सध्या बँकेची कामं आलोय आणि पहिली गव्हर्नमेंट कामं कवर करून घेतो. बँकेची आहेत, अजून दुसरी डॉक्युमेंटेशनची कामं आहेत, ती पहिली करून घेतो, म्हणजे नंतर फिरायला मोकळं. आज मी आलोय ह्या बँकेमध्ये, कोटक महिंद्रा बँकमध्ये. आणि म्हणजे अशी लवकर कामं झाली ना मग टेन्शन नाही, मग मी फिरायला मोकळं. आजच आलो सकाळी आणि उतूला घेतलं आणि पहिले बँकेत आलो, कारण बँकेची कामं झाली का कसं टेन्शन नाही होत. अजून आहेत थोडे डॉक्युमेंटेशनचे, मग ते गावाला जाऊन करायचे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि आता तसंच तुम्ही बघत राहाल आमचे व्हिडिओज. हे आहे, मी आता आहे अंधेरी एरियामध्ये. इथे पुढे तोलानी कॉलेज आहे आणि ही आहे शाळा. एक मी विसरलो ह्याचं नाव, डॉमी असं का काहीतरी नाव आहे. मी खूप खूप वर्षाने आलो या साईडला. हे तोलानी कॉलेज तर हे तर नॉर्मल आहे आमच्यासाठी, माझ्यासाठी. <laughs> चला तर आजचा दिवस काय स्पेशल असं काय नाही, आलो आहे तर फिरणार नाही कुठे. अजून एक सरप्राईज आहे आज. आज माझा ब्लॉग तुम्ही बघतच राहा, तुम्हाला दाखवतो काय काय स्पेशल आज चालतंय Mumbai मध्ये. हां, डॉमिनिक स्कूल, हे आहे डॉमिनिक स्कूल इकडे. आणि या साईडला ते रेड कलरचं जे दिसतंय ते तोलानी कॉलेज आहे. हो, Mumbai मध्ये येऊन पागल झालोय का तर गरमी खूप आहे आणि ती गरमी सहन नाही होत, कारण एसीत continue twenty four by seven एसीत राहायची सवय आहे, ते काय आता समजत नाहीये कसं राहायचं इकडे. बघू, मजा करतोय. आलोय तर जेवण नाश्ता विश्ता फुल रेडी झालंय. बट काय मी ब्लॉग बनवला नाही, आत्ता ब्लॉग बनवलं. आणि होतो मॅडम बघा अशी काय Mumbai आहे अंधेरी. तर बँकेत आलो होतो, बट बँकेत काय काम झालं नाही. आपलं Mumbai Mumbai ला पण इंटरनेट नाही बाळा, काय त्या आईला बँक आहे, इंटरनेट नाही बोलते ती. अरे सिस्टम एक ठीक आहे, सिस्टम डाऊन आहे, माणूस विचार करतो इंटरनेट नाही इथे, विचार करा अशी बँक आहे काय. तर असं काय चाललंय आजचा दिवस. ऊन खूप आहे, <coughs> गरमी पण भरपूर आहे आणि सगळीकडे खोदाखोद चालू आहे. बस रोडची वाट लावून ठेवले नाही या लोकांनी.
नुसता खोदले हे आयुष्य म्हणजे मला पण दहा वर्ष बघतोय मी इकडे, नुसता खोदायचा बस, खोदायचं आणि लावायचं, मग परत एक वर्षांनी खोदायचं परत लावायचं. आलो आहे आणि ते उतू मॅडम बोलतात तांदूळ घेऊया आपण घरी.
आधी तांदूळ महाग किती आहेत बघा, सिक्स्टी फोर सिक्स्टी एट. खायला पण नको आता काय.
आणि ह्यांच्या जिभेचे चोचले बघा, आईला सिक्स्टी फोर वाले तांदूळ खायचे त्या लोकांना. तर
कसे आहेत आता काय माहिती.
तर तांदूळ आले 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 ज्या आईला इथं बस पॉकेट खाली करायचं चाललंय तिथं, बाकी काय नाही चाललंय. हे वाले तांदूळ घ्यायचे विचार. एवढे महाग का तांदूळ? ज्या आईला मी होतो तेव्हा काय माहिती कितीला भेटायचे, मी कधी आणले नाही माहिती नाही, बट <laughs> आता स्वतःच्या खिशातले जात आहेत ना म्हणून माहिती पडतंय.
तेवढ्यालाच मिळतात.
चौसष्ट ला तांदूळ मिळतात ना होतो.
सव्वीस किलोचा बाचका येईल.
ठीक आहे चलो, तांदूळ घ्यायचे आहेत आता.
बघू दे किती होता. सोळाशे सोळाशे.
पन्नास रियाल. <laughs> ठीक आहे, पन्नास रियाल असे तर द्यायला तिथं किती साले रियाल उडवले मलाच नाही माहिती. तर इथे काय सव्वीस किलो, ओके ठीक. तिथं पाच किलो पाच किलो तांदूळ तिथे पंधरा रियालला मिळायचे, म्हणजे सातशे असं काहीतरी असते. ठीक आहे चालतंय, मस्त आहे, एवढं काय नाही. चौसष्ट रुपये काय पागल. तर तांदूळ झाले, आता नेक्स्ट बघू काय घ्यायचंय. ती काय बोलते आता अजून आतमध्ये ती घेते, मी आतमध्ये गेलो नाही. आईला गरमी किती आहे इथे, बेनावर भिजलोय मी नुसता, असं वाटतंय उगाच आलो मी ह्या साईड इकडे आता गरमीमध्ये. आणि हा पूर्ण मार्केट आहे अंधेरीचा. मालपा डोंगरी नाही, ह्याला काहीतरी आघाडी नगर बोलतात. तर ते कचऱ्याचे डबे इग्नोर करा तुम्ही. आता तुम्ही Mumbai ला आहेत, तुम्हाला ह्यामध्ये यावंच लागेल. चला तिकडे रस्त्याला थोडासा पण कचरा काय पान नाही दिसत. आणि इकडे बघा, आईच्या आईला मजा, तिथेच भाजी बिजी खातात लोक, मजा करतात. ठीक आहे, Mumbai life आहे, काय करणार. इथूनच आपण तिकडे गेलो आणि इथेच राहायचं आपलं, आपण हवेत उडायची गरज नाही. तर सोबत आलो ना की पागलपंती हीच होते, मला कंटाळा येतो. ती एक गोष्ट घ्यायला येईल आणि हजार गोष्टी घ्यायला घेऊन जाईल. आता गोष्ट काय झाली होती मी सांगतो तुम्हाला, तिला येऊ द्या इकडे, बघतो तुम्ही. तू मला इकडे कशाला आणलेली आता? सुपारी घ्यायला. मग तू काय काय घेतलंस? गल्लीत फिरणं हे एक सगळ्यांच्याच नशिबात नसतं, ते एक माझ्या नशिबात आहे, Mumbai च्या गल्लीत फिरणं.
चिक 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 चिक. मला बोलते फक्त सुपारी घ्यायची आपल्याला, सुपारी आणि काय दुसरं काय नाही, फक्त सुपारी घ्यायला चल माझ्यासोबत. सुपारी राहिली बाजूलाच आणि तिने काय आणलं बघा. चायला काय खरं नाही बाळा, नुसता लुटायला बसलेत लोक इकडं. तिथं अजून आले नाही, मी आलो घेऊन हे सामान, म्हणजे ते होम डिलिव्हरीच करतात. बट आणलं काय बघा, टाइमपास म्हणून बस, दुसरं काय नाही. घरी आलोय आणि फरमाईश नाही करणार असं होणार. कोकम सरबत. त्याला किती पाणी प्यायला तरी काही ताण जाय नाही. घरी कोकम सरबत होता, बोललो कोकम सरबत बनव, मग कोकम सरबत बनवलं. कसे वाजतात काही कळतच नाही, लगेच बारा वाजले, भूक लागली आणि जेवण उतूने बनवलं. मी झोपलो होतो, मी आलो रात्री सो लेट उठलो, उतूने जेवण बनवलं होतं. जेवण काय बनवलं माहिती आहे का? दाखवतो तुम्हाला. जेवण बनवलंय, भाकरी आहे आणि काय काय माहिती काय बनवलं, काय बनवलंस? हां, चिकन बनवलं, भाकरी आणि चिकन. बरेच दिवसानंतर खातोय. चला मस्त.
आणि हा मी.
आणि आम्ही आता जेवतोय.
पिनू शेट पण आणि गणू शेट. तो गणू. गणू. ओ.
चला तर जेवूया. आणि आजचाच माझा ब्लॉग इथेच एडिट संपवतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.